दरम्यान आपण बघितलं, अनुपम खेर यांनी देखील मतदारांना आवाहन केलेलं आहे की जास्तीत जास्त मतदान करावं. काही वेळापूर्वीची दृश्य जिथे नाना पाटेकर मतदानासाठी आले होते. अनुप जलोटा देखील आपल्याला दृश्यांमध्ये बघायला मिळत आहेत. मुंबईत अनेक सेलिब्रिटीजनी देखील मतदान केलेलं आहे. NDTV Marathi सुद्धा सगळ्या प्रेक्षकांना आवाहन करत आहे की जास्तीत जास्त मतदान करा आणि आपला हक्क बजावा. लोकशाहीतला हा मोठा आणि महत्त्वाचा असा हा हक्क. ही दृश्य, raj thackeray आता मतदानासाठी पोहोचले आहेत आणि raj thackeray मतदान करतायत. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय ताजी दृश्य. काही वेळापूर्वी जर आपण बघितलं, दोन्ही ठाकरे बंधू मतदानासाठी निघालेले होते. अगदी तासाभरापूर्वी uddhav thackeray यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला आणि आता आपण ही दृश्य बघतोय. raj thackeray आणि सोबतच त्यांचा मुलगा अमित ठाकरे आणि त्यांच्या पत्नीने सुद्धा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आपण बघतोय की कशा पद्धतीनं सगळेच मतदानासाठी बाहेर पडलेले आहेत. ही आपण दृश्य बघतोय काही वेळापूर्वीची, जिथे raj thackeray यांनी मतदानाचा हक्क बजावला. दुसऱ्या दृश्यांमध्ये आपण बघतोय uddhav thackeray हे सुद्धा सपत्नीक मतदानासाठी आलेले होते. ही दोन दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. ठाकरे बंधू या दोघांनी देखील मतदान केलेलं आहे.